हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे केसांची काळजी आणि नैसर्गिकरित्या केसांची वाढ. हो, तुमचे केस गळत आहेत का किंवा पांढरे झाले आहेत का किंवा त्याच्यातली चमक निघून गेलेली आहे का, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी घरगुती असे 5 आहारातले पदार्थ सांगणार आहे की जे खाल्ल्यामुळे तुम्हाला फक्त आणि फक्त 28 दिवसामध्ये तुमच्या केसांमध्ये झालेला ड्रास्टिक चेंज नक्की जाणवेल. हे इतके सोपे पदार्थ आहेत जे आपल्या घरामध्ये एकदम अवेलेबल असतात आणि त्यामुळे आपल्या केसांना इतका पोषक आहार मिळतो की त्यामुळे ते केस वाढतात आणि त्याची गळती देखील बंद होते. तर मित्रांनो, तुमचे केस हे तुमच्या व्यक्तिमत्वाची ओळख आहे. आपण काय करतो, कित्येक बाजारामध्ये आलेले महागडे प्रोडक्ट्स वापरत असतो आपल्या केसांना चांगले ठेवण्यासाठी, पण त्याचा कधी कधी चांगला परिणाम होण्याऐवजी वाईट परिणाम होत असतो. त्याच्यामध्ये इतके केमिकल्स असतात की त्यामुळे आपल्या केसांची मुळं ही कमकुवत होत असतात. कधी कधी जेनेटिक असतं की त्यामुळे आपल्याला आपले केस गळत असतात. तर कधी कधी व्हिटॅमिन डी, आजकाल व्हिटॅमिन डी बाजारामध्ये गोळी आलेली आहे आणि लोकांना वाटतं की ती गोळी घेतल्यामुळे आपले केस हे खूप जाड होतील आणि ते गळणं बंद होईल, पण व्हिटॅमिन डी याचा जास्त वापर केल्यामुळे देखील केस गळती ही होत असते. शॅम्पूमध्ये देखील इतके केमिकल्स असतात की आपण हाय केमिकल असलेले शॅम्पू वापरतो आणि आपल्याला वाटतं की आपले केस खूप चमकतील, पण तसं काही होत नाही. तर मित्रांनो, सगळ्यात आधी मी तुमच्यासोबत माझे काही फोटो शेअर करू इच्छिते. हा आहे माझा फोटो ज्याच्यामध्ये माझे केस हे तुम्हाला शॉर्ट दिसत असतील, तर ते यामुळे की प्रेग्नन्सी नंतर माझे केस खूप गळायला लागले होते आणि ते इतके गळत होते की मला कंटाळा आला होता आणि म्हणून मी डायरेक्ट केस कापून टाकले होते. पण मला ऑलरेडी पहिल्यापासूनच लॉंग हेअर्स हे खूप आवडतात आणि हा आहे माझा 8 महिन्यानंतरचा फोटो. माझ्या आहारामध्ये मी बदल केला आणि मी घरगुती बनवलेलं तेल वापरलं जे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे माझ्या केसांमध्ये हा झाला ड्रास्टिक चेंज. तुम्ही काय खाता त्यावरती देखील तुमच्या केसांचं आयुष्य हे अवलंबून असतं. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्यासोबत त्याच काही 5 ट्रिक्स सांगणार आहे, 5 आहारातले पदार्थ सांगणार आहे की जे खाल्ल्यामुळे तुमच्या केसाला खूप सारं पोषण मिळेल आणि ते चमकदार बनतील आणि त्याची गळती थांबेल, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे तो पहिला पदार्थ, 5 पदार्थांमधला पहिला पदार्थ की जो आपल्या केसांसाठी वरदान आहे. हो, तो म्हणजे कढीपत्ता, करी लीव्स. कढीपत्ता इतका आपल्या केसांसाठी चांगला असतो, त्याच्यामध्ये भरभरून प्रथिनं असतात, अँटीऑक्सिडंट असतात की जे आपल्या केसांची मुळं ही भयंकर स्ट्रॉंग बनवतात.
तर मित्रांनो, कढीपत्ता तुम्ही आहारामध्ये कसा घ्यायचा? तर प्रत्येक फोडणीमध्ये तुम्ही कढीपत्ता हा टाकलाच पाहिजे. कढीपत्त्याची पानं ही केसांसाठी खूप चांगली असतात. मी तर म्हणते सकाळी उठल्यावरती जर तुम्ही अनाशापोटी कढीपत्त्याची 4 पानं खाल्ली ना तर पित्त देखील तुम्हाला होत नाही. ट्राय करून बघा. आणि कढीपत्त्याची पेस्ट करायची, खूप सारा कढीपत्ता घ्यायचा, तो मिक्सरमधून काढायचा आणि ती पेस्ट खोबरेल तेलामध्ये टाकायची आणि ती तुमच्या केसांना लावायची. आठवड्यातून हे तुम्ही दोनदा करणार आहात पुढचे 28 दिवसांमध्ये, म्हणजे दर आठवड्याला तुम्ही दोनदा ही पेस्ट करून तुमच्या केसांना लावणार आहात. तसेच रोज तुम्ही 2 कढीपत्त्यांची पानं तरी खाणार आहात आणि प्रत्येक फोडणीमध्ये तुम्ही कढीपत्ता हा टाकणारच आहात. हे तुम्ही तुमच्या केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी करणार आहात आणि मग तुम्ही बघाल 28 दिवसानंतर तुमच्या केसांमध्ये झालेला चमत्कार. आहारातला आपला दुसरा पदार्थ आहे ते म्हणजे गाजर, कॅरेट. हो, गाजर हे इतकं पॉवरफुल आहे, त्याच्यामध्ये बायोटीन आहे आणि व्हिटॅमिन ए आहे, जे तुमचे केस हे चमकदार बनवतो आणि त्याची मुळं ही आतमधून भयंकर मजबूत बनवतो. सो तुम्ही रोज पुढचे 28 दिवस जेवणाच्या आधी, दुपारच्या जेवणाच्या आधी आणि रात्रीच्या जेवणाच्या आधी तुम्ही गाजर खाणार आहात. त्याचा परिणाम हा इतका आहे की तो तुम्हाला 28 दिवसानंतर जाणवेल. सो रोज तुम्ही काय करणार आहात की 28 दिवस 2 टाइम तुम्ही गाजर खाणार आहात. गाजरचा रस करून जरी तुम्ही पिला तरी वेल अँड गुड, पण तुम्ही आहारामध्ये रोज सॅलेड हे खूप महत्त्वाचं असतं, तर त्या सॅलेडमध्ये रोज जेवणात दुपारी आणि रात्री तुम्ही एक एक गाजर म्हणजे रोज 2 गाजर तुम्ही खाणार आहात 28 दिवस आणि मग बघणार आहात तुमच्या केसांमध्ये झालेला ड्रास्टिक चेंज. मित्रांनो, आपला तिसरा आणि पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे आवळा. आवळा हे आपल्या केसांसाठी सर्वोत्तम टॉनिक आहे. हो, तुम्ही जेव्हा आवळ्याचा सीझन येतात तेव्हा तर रोज एक आवळा खाल्लाच पाहिजे, पण जर आवळ्याचा सीझन नाहीये तर तुम्ही बाजारामध्ये उपलब्ध असलेला आवळ्याचं ज्यूस घेऊन येऊ शकता, सिरप घेऊन येऊ शकता. कुठेही मिळतं ते, आयुर्वेदिक दुकानांमध्ये ते इझिली अवेलेबल होतं, चांगलं बघून घ्या. आणि रोज सकाळी कोमट पाण्यामध्ये त्यांनी सांगितलेलं प्रमाण म्हणजे साधारणतः 2 बूट सांगतात ते, आणि तेवढे तुम्ही कोमट पाण्यामध्ये टाकायचं आणि रोज सकाळी तुम्ही आवळ्याचा ज्यूस पिणार आहात. तुम्हाला जसा ज्यूस मिळेल तसा ज्यूस घ्या, पण तुम्ही 28 दिवस आवळ्याचा ज्यूस घ्या. त्याच्यामध्ये भरभरून व्हिटॅमिन सी असतं आणि व्हिटॅमिन सीच आपल्या केसांना चमकदार बनवतं, पांढरे होण्यापासून, ते जर पांढरे होत असतील तर त्याला ते पांढरे होण्यापासून थांबवतं. आणि मी सांगितलेले हे 5 पदार्थ तुम्ही आहारामध्ये खाऊन बघा, तुमचे जे काळे केस झाले.
आणि पूर्ण केस हे काळे होतील. जे काही पांढरे केस उगवताना वाटत असतील ना, ते देखील परत काळे होतील. कारण ही 5 पदार्थ जे मी तुम्हाला सांगत आहे ते तुमच्या केसांसाठी सर्वोत्तम आहेत, ज्याची तुमच्या केसांना गरज आहे आणि ते तुमच्या केसांची मुळं ही स्ट्रॉंग बनवणार आहेत. सो सगळ्यात पहिलं म्हणजे कढीपत्ता. रोज कढीपत्त्याची सकाळी 2 आणि जमल्यास 4 पानं खा. त्याचा तुम्हाला खूपच चांगला परिणाम शरीरावर देखील झालेला दिसेल आणि केसांवर देखील. त्याच्यानंतर तुम्ही आवळा ज्यूस पिऊ शकता, जसं मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि नंतर तुम्ही घेणार आहात गाजर, म्हणजे दुपारच्या जेवणामध्ये देखील तुम्ही गाजर एक खाणार आहात आणि रात्रीच्या जेवणामध्ये देखील तुम्ही एक गाजर खाणार आहात. हे तिन्ही पदार्थ तुमच्या केसांसाठी माइंड ब्लोईंग आहेत. आता बघू आपला चौथा पदार्थ. आहारातली पुढची चौथी तुफानी ड्रिंक अशी आहे ती म्हणजे ताक, म्हणजे बटर मिल्क. हो, ते तुमच्या कोरड्या केसांसाठी आणि तुमच्या कोंड्यासाठी इतकं म्हणजे इतकं इफेक्टिव्ह आहे की त्याचा परिणाम मोठमोठे ब्रँडेड शॅम्पू किंवा औषधं देखील करू शकणार नाही. इतकं इफेक्टिव्ह आहे ताक आपल्या केसांसाठी. ताकामध्ये असतं प्रोबायोटिक आणि लॅक्टिक ऍसिड, जे तुमची टाळू स्वच्छ करतं आणि त्याच्यामधला कोंडा सगळा ते काढून टाकतं. सो तुम्ही काय करणार आहात, तर ताक घेणार आहात 1 कप भर, त्याच्यामध्ये तुम्ही 2 किंवा 3 चमचे हळद टाका आणि मेथ्याची पावडर टाका आणि ते तुमच्या केसांना लावा. आठवड्यातून एकदा तुम्ही हे करणारच आहात. तुमचे केस मऊ आणि चमकदार होण्यासाठी, दाट होण्यासाठी तुम्ही हे करणार आहात. यामुळे तुमच्या केसातला कोंडा देखील निघून जातो. तसेच रोज जसं दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणाच्या आधी तुम्ही गाजर खाणार आहात, तसेच तुम्ही दुपारचं जेवण झाल्यानंतर रोज पुढचे 28 दिवस ताक पिणार आहात. हो, ताकामुळे तुमच्या शरीरावर देखील इतका चांगला परिणाम होईल आणि तुमच्या केसांवर देखील त्याचा इफेक्ट तुम्हाला बघायला मिळेल. या अगदी सोप्या 5 पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त करून बघा. आणि आपला लास्ट केसांना योग्य पोषण देणारा घटक म्हणजे बदाम, आल्मंड्स. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई आणि फॅटी ऍसिड असते. व्हिटॅमिन ईच्या गोळ्या आणायच्या आणि त्या केसांमध्ये टाकायच्या, त्यापेक्षा तुम्ही बदाम का नाही खात? बदाम रोज आता पुढचे 28 दिवस तुम्ही 5 बदाम रात्री भिजत घाला आणि सकाळी त्याच्यावरचं जे असतं आवरण ते काढून टाका आणि आतमधलं पांढरं असतं ते खा. रोज भिजवलेले 5 बदाम तुम्ही पुढचे 28 दिवस न चुकता, एक पण दिवस खाडा न करता खाणार आहात. त्यामुळेच तुमचे केस इतके मजबूत होतील आणि तुम्हाला ते चमकदार झालेले दिसतील आणि त्याची गळती देखील थांबेल. हे फक्त करून बघा. सगळ्यात आधी तुम्ही काय करणार आहात, तर उठल्या उठल्या तुम्ही आवळा ज्यूस प्या, कढीपत्त्याची 3-4 पानं खा. त्याच्यानंतर रोज 2 गाजर, एकदा दुपारी जेवणात, एकदा रात्री जेवणामध्ये, आणि दुपारचं जेवण झाल्यानंतर तुम्ही ताक पिणार आहात आणि सकाळी नाश्त्यामध्ये बदाम.
तर मित्रांनो, हे असे सोपे 5 पदार्थ आहेत की जे तुम्ही आहारामध्ये घेतले की तुमचे केस हे मजबूत होतील, त्याच्यातला कोंडा निघून जाईल आणि त्याच्यावरती चमक येईल आणि ते मस्त असे जाड मस्त केस होतील. हे अगदी सोपे उपाय आहेत, ते आपण घरी केले पाहिजेत. पूर्वीच्या काळामध्ये होते का महागडे प्रोडक्ट्स, महागडे शॅम्पू किंवा ते सिरम आणि ते साबण वगैरे? अजिबात नव्हते, पण त्यांचा आहार चांगला होता. आता काय झालंय, आपला आहारच वेगळा झालाय. काहीतरी बाहेरचं खाणं किंवा काहीतरी घेणं चालू आहे, केसांना काही काही ट्रीटमेंट्स करणं चालू आहे, त्यामुळे केसांमधलं जे पोषक असतं ते सगळं निघून जातं आणि त्याच्यामध्ये केमिकल्स ऍड होतात आणि आपले केस हे आपणच आपल्या हाताने कमकुवत बनवत असतो. तर हे सोप्या गोष्टी करून बघा, मी स्वतः या केल्या आहेत कारण मला स्वतःलाच लॉंग मस्त हेअर्स खूप आवडतात आणि त्याचा इफेक्ट मला नक्की भेटला आहे, तो तुम्हाला देखील भेटेल. तर मित्रांनो, पुढचे 28 दिवस तुम्ही हे चॅलेंज स्वीकारा आणि या 5 गोष्टी खाऊन बघा, करून बघा आणि मला 28 दिवसानंतर तुमच्या केसांमध्ये झालेला बदल हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर हे चॅलेंज तुमच्या अमूलाग्र मस्त केसांसाठी स्वीकारत असाल तर मला कमेंटमध्ये सांगा की मी तयार आहे आणि 28 दिवसानंतर मला सांगा की तुमचे केस कसे दाट आणि चमकदार बनलेले आहेत आणि त्याची गळती कशी कमी झालेली आहे. त्याचबरोबर खूप गरम पाण्याने जर तुम्ही केस धुतले तर केस हे कमकुवत होत असतात, त्यामुळे खूप गरम पाण्याने तुमचे केस धुणं पहिलं बंद करा. नेक्स्ट म्हणजे सकस आहार घ्या. आहारामध्ये प्रोटीन पाहिजे, प्रथिन पाहिजे, सगळं कार्बोहायड्रेट सगळं पाहिजे, त्यामुळेच तुमच्या केसांना योग्य आहार मिळतो आणि पोषण मिळत असतं. दुसरं म्हणजे महागडे प्रोडक्ट्स वापरणं बंद करा आणि चांगले नैसर्गिक प्रोडक्ट्स वापरा, तेच आपल्या केसांसाठी योग्य आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, मी खूप मस्त असा हेअर पॅक आणि केसांसाठी घरगुती असं खूप स्ट्रॉंग हेअर ऑइल बनवलेलं आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मी यावरती व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पहा आणि घरच्या घरी खूप मस्त असा हेअर पॅक आणि खूप मस्त असं स्ट्रॉंग हेअर ऑइल कसं बनवतात ते तिकडे जाऊन पहा, त्याचा देखील तुमच्या केसांवरती खूप मस्त इफेक्ट हा होईलच. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत ज्यांना याची गरज आहे हेअरसाठी त्यांना हा शेअर करा. आवडला असेल तर आपला हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल. खाली बेल आयकॉन आहे, त्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. तसेच तुम्हाला माझ्याकडून अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ हवे असतील ते देखील कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करेल. तर मित्रांनो, तुमचे केस हे तुमच्या व्यक्तिमत्वाची ओळख आहे. चला तर मग ते आपण एकदम स्ट्रॉंग आणि चमकदार बनवू. तर मित्रांनो, आपण भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.